बांधकाम कामगार यांची मोफत नोंदणी. आमदार चैनसुख संचेती यांच्या पुढाकाराने 27 जुलै रोजी इसाबपूर सोनज येथे सन्मान स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटना महाराष्ट्र राज्य व नांदुरा तालुका भाजपा यांच्या संयुक्त उपक्रमाने बांधकाम कामगार यांची झेरॉक्सपासून अर्ज ते ऑनलाईनपर्यंत विनामूल्य मोफत नोंदणी करण्यात आली. नोंदणी कॅम्प यशस्वी करण्यासाठी सन्मान स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनाचे संस्थापक अध्यक्ष शेख सर, सचिव समीर सर, नांदुरा तालुका महिला अध्यक्ष प्रणिता तायडे, नांदुरा तालुका सचिव सुरेखा पाटील यांनी अथक परिश्रम घेऊन जवळपास 400 ते 500 नोंदणी केल्या. यावेळी आमदार चैनसुख संचेती यांनी बांधकाम कामगार यांची दलाल एजंट कडून होत असलेली आर्थिक पिळवणूक टाळण्यासाठी सदर नोंदणी कॅम्प घेऊन मोफत संचार उपयोगी भांडी तथा पेटी किट चिखली गोडाऊन येथून मिळवण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले व विविध 32 योजना राबवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी नांदुरा भाजपा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर ढोले, भाजपा तालुका सरचिटणीस अजय फुंडकर व भाजपा तालुका कार्यकर्ते यांनी कॅम्प यशस्वीकरिता परिश्रम घेतले.